मंचासीन सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व कवी मंडळी, निमंत्रितांचे कवी संमेलन असं पत्रिकेमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे आणि या निमंत्रितांचे कवी संमेलन ऐकण्यासाठी म्हणून मी आलो होतो सरळ ऑफिसमधून. आणि या निमित्तानं गिरीश भाऊंशी भेट पण होईल असा पण एक उद्देश होता. म्हणजे त्यांची भेट दुर्मिळच आहे, आपण जात नाही त्यांच्या भेटीला, एखाद्या कार्यक्रमामध्ये भेटलं तरी असं होते, कारण ते व्यक्तिमत्वच आपण भेटत राहावं असं व्यक्तिमत्व आहे. ते सतत काहीतरी सांस्कृतिक क्षेत्रामध्ये करत राहतात. आतमध्ये दडलेल्या लोकांना बाहेर आणणे, त्यांना चार चौघामध्ये प्रकाशित करणे हे गिरीश भाऊंचं मूळ काम आहे. आणि गिरीश भाऊ आज येतीलही इथं, नाही असं नाही भाग, परंतु ते आज इथे का आले नाहीत याचं कारण त्यांना माहिती आहे की आपला जन्मदिवस आहे आणि या निमित्तानं लोक आपल्या झालर लावल्याशिवाय राहणार नाहीत आणि झालर न आवडणारं व्यक्तिमत्व ते आहे. त्याच्यामुळं त्यांना अनंत सदिच्छा त्यांच्या दीर्घायुआरोग्यासाठी. आणि त्यानिमित्ताने एक निसर्ग कविता सादर करतो. श्रावण लागला म्हणतात, केव्हापासून लागला माहिती नाही, कारण ते श्रावणाचा आणि आपला काही तसा संबंध नाही आहे, पण लागला म्हणतात काल परवापासून. तर शीर्षक आहे कवितेचं कुरळा श्रावण. कुरळा श्रावण आला झाली हिरवी कुरळी माती. कुरळा श्रावण आला झाली हिरवी कुरळी माती. कुरळ्या वाटा कुरवाळत ही गवती कुरळी पाती. कुरळ्या वाटा कुरवाळत ही गवती कुरळी पाती. कुरळा वारा झोके देतो हलते कुरळे पान. कुरळा वारा झोके देतो हलते कुरळे पान. कुरळ्या फांद्यांमधून विहरते सळसळ कुरळी तान. कुरळ्या फांद्यांमधून विहरते सळसळ कुरळी तान. कुरळ्या कुरळ्या बांबूमधुनी वाऱ्याचा कुरळा धावा. कुरळ्या कुरळ्या बांबूमधुनी वाऱ्याचा कुरळा धावा. कुरळत कुरळत कानी येतो कुरळा मंजूळ पावा. कुरळत कुरळत कानी येतो कुरळा मंजूळ पावा. श्यामल कुरळे जलद साजिरे शिंपित कुरळ्या धारा. श्यामल कुरळे जलद साजिरे शिंपित कुरळ्या धारा. शांत संयमी डोहावरती कुरळा तरंग पिसारा. शांत संयमी डोहावरती कुरळा तरंग पिसारा.
कुरळ्या पाटामधून वाहते कुरळे कुरळे पाणी, कुरळ्या पाटामधून वाहते कुरळे कुरळे पाणी, दरी कपारी भरून वाहती कुरळी निसर्ग गाणी, दरी कपारी भरून वाहती कुरळी निसर्ग गाणी. धन्यवाद. जय भीम.